नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज एक टॉपचा पैरा pedgav Hindkesari मैदानामध्ये आपला बघायला भेटला, तो म्हणजे मिलिंद शेठ पाटील कोसगाव यांचा भुंगा आणि अमित शेठ वांडले यांचा चिमण्या. मित्रांनो, दोन्हीसुद्धा टॉपचे नंदी आहेत आणि खूप चर्चेत आहेत. मित्रांनो, भुंगासुद्धा मुंबईला बिनजोड गाजवतोय, घाटावरती येऊनसुद्धा मित्रांनो गुलाल घेतोय. आणि चिमण्या तर मित्रांनो चालू सीझनमध्ये टॉप नंदी बोलायला गेलो तर चिमण्याचं सुद्धा मित्रांनो नाव येतं. ही गाडी मित्रांनो गट क्रमांक 64मध्ये तास क्रमांक 3वरून पळणार, ही मी कालच अपडेट दिली होती. आणि मित्रांनो, याच गटामध्ये ही आपला आज गाडी पळताना दिसली. खुला असा निकाल घेतला आहे भुंगाने आणि चिमण्याने आणि गाडी आता सेमीपात्र झाली आहे. तुफान असा स्पीड लागला आहे. तसेच मित्रांनो, कॉकटेल आणि वादळसुद्धा गट क्रमांक 41मध्ये गटपात झाला आहे. त्याच्यानंतर आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी बकासूर आणि मथुर, बकासूर गट क्रमांक 88मध्ये तास क्रमांक 8वरती, तर मथुर गट क्रमांक 82मध्ये तास क्रमांक 3वरती पळताना दिसतील. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.